नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आमचे चिरंजीव श्री विराज संतोष नागरे हा आता सध्या एल के जी ज्युनियर के जीला आहे. High Hopes English School, class L K G, नाव विराज संतोष नागरे. वीरू, तुझं पूर्ण नाव सांग मला, काय तर?
Viraj Santosh Nagare.
तुझा क्लास कोणता आहे?
Junior K G, High Hopes English School.
Very good. आणि तू आता काय काढून दाखवणार आहे?
A B C.
कोणती रे?
Capital.
Very good. आणि मग तू तयार आहेस काढायला?
हा.
बरोबर काढशील ना?
हा.
नक्की?
हा.
आम्हाला काढून दाखवणार?
हा.
पण लाईनवर काढायचं बरोबर हा?
हा.
नक्की काढणार?
हा.
चल, बेस्ट ऑफ लक तुला. काढ आता. विराज ए बी सी डी काढतोय आणि या मोठ्या बोर्डवर ए बी सी डी काढण्यामागचं फायदा हा असतो की मुलांना
A B C
बोर्डची डेअरिंग येते आणि बोर्डवर लिहिण्याची त्यांच्या मनामध्ये भीती राहत नाही.
D E
पहिल्या काळामध्ये
E
शिक्षक दिनाच्या दिवशीच आपल्याला फळ्यावरती लिहायला मिळत होते, परंतु आता पालकांनी यामध्ये पुढाकार घेऊन अशा पद्धतीने घरामध्ये बोर्ड जर लावला तर नक्कीच मुलांना त्याचा फायदा होतो.
F G H I J.
Viraj, थोडं थोडं अंतर घ्यायचं बाळा मधात.
हा.
घे घे पुढे, आता तिथून पुढं घे.
किती?
थोडं थोडं घे आता जेच्या पुढं.
K
Very good.
L M N
म्हणून या बोर्डच्या माध्यमातून आम्ही विराजची प्रॅक्टिस घरी करून घेत असतो.
O
बऱ्या प्रकारे तो आता त्याची daring फळ्यावरती लिहिण्याची वाढली आहे.
P
आणि आमची मुलगी समृद्धीची पण तुम्ही तर तिचे व्हिडिओ बघितलेच असतील.
Q R
तिला आम्ही जेव्हापासून घरी बोर्डवरती प्रॅक्टिस घेतो तेव्हा तिची पण खूप डेअरिंग वाढली.
S T
विराज बघा, विराजने ए बी सी D खूप छान लिहितोय
U V W X Y Z.
आणि विशेष म्हणजे म्हणून लिहितोय. Very good. आता विराज, तू काय काढलं बाळा हे?
A B C D.
कुठली A B C D?
Capital.
Capital letter ना?
A
Very good. मग आता तू म्हणून दाखवणार का आम्हाला? म्हणून दाखवायचं.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S S T U V W X Y Z.
हां हां very good. हम्म हम्म वा, व्हेरी गुड, शाबाश. आता तुला पूर्ण म्हणता येते? तिकडे बघून नाही, आता माझ्याकडे बघून म्हणायचं हा एकदा. हा, म्हणून दाखव एकदा.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Very good. अशा प्रकारे आज आपल्याला विराजने capital A B C D लिहून दाखवली, त्याचबरोबर म्हणून बी दाखवली आणि बिनपाहता माझ्याकडे बघून पण त्याने म्हणून दाखवली आहे ना. व्हेरी गुड, शाबाश, खूप हुशार झाला विराज. अशा प्रकारे विराजची जर तुम्हाला A B C D capital आवडली असेल तर नक्की आमच्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप सर्वांचे खूप खूप व्हेरी गुड, शाबाश.
धन्यवाद.